आळवणीसाठी जुगाड. मित्रांनो, आळवणीसाठी जुगाड घेऊन आलेलो आहे या ठिकाणी. ज्यावेळी आपण आपल्या शेतामध्ये आळवणी देत असतो, पाटपाणी पद्धतीनं आळवणी द्यायचं असतं, त्यावेळी शेतकरी मित्रांनो, एक शेतकरी जर असेल तर त्यावेळी काय होतं, त्या एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी सगळं साहित्य घेऊन येणं, ड्रम, बारड्या असतील, औषध असतील, तर एका शेतकऱ्याला ते शक्य होत नाही, त्याची तारांबळ खूप होते. तर यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, त्याचा वेळ जातो त्याच्यामध्ये. तर या ठिकाणी आपण पर्यायी व्यवस्थापन घेऊन आलेलो आहे. एका रुपयामध्ये तुम्ही तुमच्या शेताला आळवणी देऊ शकता आणि कोणताही तुम्हाला कष्ट त्याच्यामध्ये घ्यायचं नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात प्रथम अशा पद्धतीनं ह्या 6 काठ्या काढलेल्या बघू शकता आणि अशा या 6 काठ्या या ठिकाणी अशा रोवून घ्यायच्या आहेत. अशा काठ्या या बघू शकता तुम्ही, अशा काठ्या रोवून घ्यायच्या आहेत. या अशा 6 काठ्या या रोवल्यानंतर मध्ये ह्या 2 अशा छोट्या काठ्या घालायच्या. आणि या ठिकाणी ही 1 रुपयाची पिशवी आहे शेतकरी मित्रांनो, 1 रुपयाची पिशवी आहे. याच्यामध्ये अशा पद्धतीनं पाणी भरून घ्यायचंय थोडं पाटामधलं आणि ह्याच्या मधोमध तुम्हाला या ठिकाणी ही पिशवी घालून घ्यायची अशा पद्धतीनं, हे बघू शकता. आणि आपण आपल्या प्लॉटला या ठिकाणी ह्युमिक ऍसिड देत आहोत. तर यासाठी आपण या ठिकाणी ह्युमिक ऍसिड बनवलेला आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाट पाण्यातनं आपल्या पिकाला ह्युमिक ऍसिड द्यायचं आहे. तर या पिशवीमध्ये अशा पद्धतीनं हे बघू शकता आपण ह्युमिक ऍसिड मिक्स केलेला आहे. ह्युमिक ऍसिड मुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या आपल्या पिकाच्या चांगल्या प्रमाणे वाढते. त्यासाठी आपण यामध्ये इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आपलं ह्युमिक ऍसिड याच्यामध्ये सोडलेलं आहे. तर एक जुगाड करायचं आहे अशा पद्धतीनं पाटामध्ये बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण आळवणी चालू झालेलं आहे. पाटामध्ये आपल्या कशा पद्धतीने ह्युमिक मिक्स होत आहे आणि इकडे आपल्या पिकाला शेतकरी मित्रांनो जातंय त्या ठिकाणी. तर कसा वाटला जुगाड शेतकरी मित्रांनो, आहे का नाही फायद्याचा? पर्यायी व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुमचा वेळ वाचणार आहे आणि एक शेतकरी असेल तर सहज पद्धतीने अशा पद्धतीने तो सहज सगळं करू शकतो, आळवणी देऊ शकतो पिकाला त्याच्या. तर माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या yuva smart baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.